नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे किस ची रेसिपी बघणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा बटाट्याचा किस जो आहे तो बनवणार आहे आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी बटाटे जे आहे ते दोन किलो बटाटे मी घेतलेले आहे आणि त्याचे मी साळून घेणार आहे. त्याची साल जी आहे ती सर्व मी अशा प्रकारे सर्व बटाट्यांची साल जी आहे ती सोलरच्या सहाय्याने काढून घेणार आहे आणि एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये बटाटे टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले बटाटे किसेपर्यंत लाल पडणार नाही. यासाठी आपण बटाटे जे आहे ते पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि थोडीशी जाडसर जाडसर असा किस किसणीचा जो साचा असतो तो घेणार आहे आणि तो मी त्याला बसवलेला आहे. बघू शकता आपण जाडसर किसण्यानेच किसणार आहे. बटाट्याचे किस जो करायचा आपण जाडसर किसण्यानेच करणार आहे. बघू शकता अशा प्रकारे लांब लांब आपण असा किसून घ्यायचा आहे आणि बटाटा जो आहे तो मोठा असल्यामुळे किससुद्धा आपला असा लांब लांब होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण आडवा किंवा उभा असा दोन्हीही प्रकारे बटाटा धरून त्याचा किस करू शकतो. आडवा जर धरला तर त्याचा किस थोडा जास्त मोठा होतो आणि उभा जर धरला तर थोडासा कमी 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 आणि जास्त जास्त असा किस होत चालतो. बघू शकता अशा प्रकारे आपण आडवा धरून मी बटाट्याचा किस जो आहे तो केलेला आहे आणि हे सर्व जे बटाटे आहे हे सर्व बटाटे मी असेच किसून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हा बटाट्याचा किस जो आहे तो करून घेतला आहे आणि लांब सडक झालेला आहे. आता हा जो किस केलेला आहे हा सुद्धा मी लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा किस मी जो आहे तो टाकून घेतलेला आहे आणि खूपच छान असा हा किस तयार होतो आणि खाया लगेचच झटपट तयार केला आहे. हा मी रात्रभर ठेवलेला नाही आहे, लगेचच करून आणि लगेचच आपण हा उन्हामध्ये वाळू घातलेला आहे आणि त्यामुळे खूपच छान अशी होतो हा किस. बघू शकता अशा प्रकारे सर्व किस मी जो आहे तो करून घेतलेला आहे. असा लांब लांब किस करून घ्यायचा आहे आणि आता आपण हा संपूर्ण बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे. मी हा पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि आता परत पुन्हा दुसऱ्या पाण्यामध्ये आपण हा टाकणार आहे, जेणेकरून दोन तीन पाण्याने स्वच्छ असा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आपण हा लगेचच करणार आहे, त्यामुळे आपण हा जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवणार नाही आहे. बघू शकता आपला किस जो आहे तो पूर्ण पाण्यात बुडेल इथपर्यंत पाणी आपण टाकणार आहे. त्याला स्वच्छ आपण असा धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पांढरा शुभ्र होईल आणि बटाट्यांवरच असतो आपला की जर बटाटे जर जास्त सफेद असले तर आपला किस जो आहे तो पांढरा होतो. बघू शकता अशा प्रकारे आता मी दुसऱ्या पाण्याने सुद्धा हा धुवून घेतला आहे आणि आता आपण हा साईडला टाकून घेणार आहे. अशा प्रकारे मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
आपण यासाठी काही तुरटी वगैरे काही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा बघू शकता तुम्ही आपला जो आपण जो किस केलेला आहे तो किती सफेद आणि पांढरा छान असा दिसतोय. अशा प्रकारे मी हे भांड्यामध्ये उमथून घेतलं आहे आणि आता एकीकडे पाणी तापायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत पाणी जे आहे ते असं उकळी येण्यासाठी झाकण ठेवलं आहे आणि झटपट मग त्याला उकळी येते. असं उकळी आल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मिठाचं प्रमाण जे आहे ते मी थोडं कमीच ठेवणार आहे, कारण आपण ज्यावेळेस चिवडा तयार करतो त्यावेळेस आपण त्यालासुद्धा वरण मीठ घालतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण जे आहे ते थोडं मी कमी ठेवलं आहे. आता जो आपण किस साईडला काढून ठेवला आहे तो यामध्ये लगेचच असा घालून घेणार आहे. बघू शकता संपूर्ण किस जो आहे तो असा घालून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी आल्यामुळं तो झटपट असा तयार होईल. याला रात्रभर आपल्याला पाण्यात ठेवायची गरज नसते आणि असं आपण लगेचच झटपट तयार करू शकतो. बघू शकता अशा प्रकारे हा असा आपण तयार करायचा आहे. असा आपण टाकून घेतला आहे. आता बघू शकता अशा प्रकारे पूर्ण आपला जो किसा आहे तो पाण्यामध्ये डीप झालेला आहे आणि त्याला थोडीशी वाफ आली की म्हणजे थोडंसं आपलं बटाटा जे आहे ते शिजलं की आपण लगेचच ते साईडला काढून घेणार आहे. बघू शकता थोडीशी वाफ देणार आहे मी त्याला आणि वाफ दिल्यानंतर आपण बघू शकता आपला बटाट्याचा जो किसा आहे तो वाफलेला आहे. बघूया आपण याची टेस्टिंग करून बघूया की आपला किस जो आहे तो व्यवस्थित शिजला आहे की नाही. आपला जो बटाट्याचा किस आपण जो केलेला आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि आता आपण तो उमथून घेणार आहे. मी चाळणीमध्ये टाकून तो उमथून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी जो बटाट्याचा किस आहे हा टाकून घेते. बघू शकता असा आपला हा किस जो आहे तो असा शिजलेला आहे आणि संपूर्ण जो आहे तो मी यामध्ये टाकून घेणार आहे. चाळणीमध्ये टाकून घ्यायचं आहे जेणेकरून सर्व पाणी जे आहे ते सगळं खाली निथरलं जाईल. अशा प्रकारे आपण घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. बघू शकता असं संपूर्ण पाण्याचा मी टाकूनच घेतला आहे. असा आता आपण हा साईडला काढला आहे. पाणी जे आहे ते साईडला निघलेलं आहे आपलं. आता आपण हे जे आहे हे आपण उन्हाला वाळू घालणार आहे. बघू शकता एका ताटामध्ये मी चाळणी टाकून ती उन्हाला वाळू घालायला घेऊन जाणार आहेत.
आणि आता आपण हे जे वाळू घालायचं आहे यासाठी आपण कापड टाकायचं आहे, कापडावरच टाकायचं आहे जेणेकरून ते पटकन सुकलं जाईल, त्याचं पाणी जे असतं ते सुकलं जाईल, त्यासाठी आपण कापडावर टाकलं आहे. बघू शकता अशा प्रकारे मी हे कापडावर टाकलं आहे. आणि आपल्याला हा जो किस आहे हा असा पसरून घालायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण टाकून घेणार आहे. आणि नंतर ना मी हे जे आहे हे असं हाताने पसरून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे असा आपल्याला पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो थोडासा असा मोकळा सुटसुटीत होईल. बघू शकता अशा प्रकारे आपण हा जो किस आहे असा वाळू घालायचा आहे. पूर्ण एका दिवसानंतर एका दिवसातच हा किस वाळला जातो. बघू शकता अशा प्रकारे हा किस जो आहे हा वाळल्यानंतर आपला असा तयार झाला आहे. आणि आता आपण याला तळणार आहे की आपला किस जो आहे तो कसा तयार झाला आहे, कसा झाला आहे, यासाठी आपण हा तळून बघायचा आहे. आणि यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि आता आपण तेलामध्ये थोडासा आपला जो बटाट्याचा किस केलेला आहे तो तळून बघणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी तो किस टाकला आहे आणि तो छान असा फुलून बी येतोय. अशा प्रकारे मी बटाट्याचा किसची जी रेसिपी आहे ती तयार केली आहे. तुम्हाला जर आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघायला विसरू नका. बघू शकता अशा प्रकारे हा किस जो आहे तो मी तळला आहे आणि तो पटकन असा फुलला पण जातोय. बघू शकता अशा प्रकारे आपण उपवासासाठी हा किस जो आहे तो तयार करायचा आहे. आणि मग आपल्याला हा उपवासासाठी झटपट तयार झा खायला पण भेटतो लवकर. काही जर खायचं असेल फराळाचं तर आपण असा किस तयार केलेला असला की हा लगेच तळला की याला मीठ मिरची घातली की लगेच आपल्याला हा खायला तयार होतो. म्हणून अशा प्रकारे आपण हे उन्हाळ्यातच याची रेसिपी तयार करून ठेवायचा आहे आपण हा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपला हा जो किस जो आहे तो मी कसा तयार केला आहे. खूपच छान असा आपला किस तयार झाला आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.